सर्वप्रथम आमच्या वर्धापन दिनाच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना जे आज नाशिकमध्ये येऊ शकले नाहीत त्यांना तुमच्या माध्यमातून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. आज नाशिकमध्ये वर्धापन दिन साजरा होतो आहे. नाशिक हा मनसेचा पहिल्या दिवसापासून बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की भविष्यात देखील नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला असेल. मागच्या वर्ष दीड वर्षात ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रात घडामोडी झाल्या त्यात जसं महाराष्ट्रातल्या विविध भागातली लोकं नाराज आहेत तसे नाशिककरही नाराज असतील. आणि मागच्या निवडणुकीला, महानगरपालिकेच्या निवडणुकीला देवेंद्रजींनी जो शब्द दिला होता नाशिककरांना की मी नाशिककरांना दत्तक घेईन, सो नाशिककरांनी दत्तक देऊन पाहिलं, कुठल्याच प्रकारचा बदल झाला नाही. आज जर तुम्ही नाशिकमध्ये फिराल तर अनेक जण म्हणतात की जे राज ठाकरेंनी केलं नाशिकात ते इतर कोणीही कुठलाही नेता करू शकला नाही. आजही राजसाहेबांनी केलेलेच प्रोजेक्ट नाशिकमध्ये उठून दिसतात किंवा प्रचाराचे मुद्दे असतात. सो मला पूर्ण खात्री आहे की नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला होता आणि भविष्यात देखील राहील. मागच्या 5 वर्षात लोकं आमच्यापासून काही मतांच्या रूपाने दूर झाली असतील, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सर्व लोकं सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी उभी राहतील आणि म्हणून आम्ही आमची नवीन सुरुवात नाशिकपासून सुरुवात केली आहे. आमचा 18वा वर्धापन दिन, ज्याला म्हणतात की एखादा मुलगा 18व्या वर्षी तरुण होतो, सो आमच्या तरुणपणाची सुरुवात पुन्हा एकदा आम्ही नाशिकपासून केलेली आहे.
18 वर्षामध्ये यश पण बघितलं, मागचा काही काळ खडतर देखील गेला, इथून पुढे काळ कसा असणार आहे, कशी दिशा असणार आहे?
यश अपयश हा आयुष्याचा एक भाग आहे, त्यामुळे यश येतं अपयश येतं, आम्ही खचलो नाही, आम्ही आमचं काम करत राहिलो. जर तुम्ही मागच्या 5 वर्षात 4 वर्षाचा आमचा प्रवास पाहाल तर कोविडच्या काळामध्ये अनेक महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरून काम करत होते. आम्ही या कोविडच्या दरम्यान लोकसेवा करताना आमचे अनेक महाराष्ट्र सैनिक गमावले. लोकांची सेवा करताना अनेकांना स्वतःचा जीव गमवावा लागला. सो आम्ही कधीही थांबलो नाही. यश असो अपयश असो, दिवस चांगले असो वाईट असो, आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं होतं की सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी खंबीर उभं राहायचं. एक दिवस आम्हाला पूर्ण खात्री आहे, आम्हाला जिथे जायचं आहे तिथे सन्माननीय राजसाहेब घेऊन जातील.
जिथे जायचं आहे तिथे जाय असं तुम्ही म्हणताय. काही वेळापूर्वी तुमच्या ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की आता सत्तेच्या दिशेने वाटचाल असेल आणि गेल्या काळामध्ये युती संदर्भात सुद्धा चर्चा रंगताना पाहिला. आज मोठी
मी तुम्हाला म्हणतो की मागच्या 18 वर्षापासून प्रत्येकाला जो राजकारणात काम करतो त्याला सत्तेमध्ये जाण्याची इच्छा असते. सो 18 वर्ष झाली आम्ही प्रयत्न करतो आहे. आमचे अनेक आमदार निवडून आले, आमचे नगरसेवक निवडून आले, आमचे महापौर निवडून आले. मागच्या 5-7 वर्षात आम्ही एक वाईट काळ पाहिला. सो आता त्याच्यानंतर उगवणारा सूर्य हा मनसेचा असेल. हे बघा, युती आघाडी याच्या बाबतीतला निर्णय हे सन्माननीय राजसाहेब घेतात. आमच्या पक्षामध्ये सन्माननीय राजसाहेब घेतील तो निर्णय आणि त्या निर्णयाला घेऊन आम्ही पुढे चालत असतो. त्यामुळे राजसाहेब आज काय बोलणार आहेत याकडे जशी तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, ते काय सांगणार आहेत किंवा महाराष्ट्राला उद्देशून काय म्हणणार आहेत, तशी आमची इच्छा आहे. मी नेहमी म्हणतो की सन्माननीय राजसाहेब सभेच्या आधी किंवा एखाद्या महत्त्वाच्या मेळाव्याच्या आधी काय बोलणार हे देवाला आणि राजसाहेबांना या दोघांना सोडून कोणालाच माहीत नसतो. जशी तुमची इच्छा आहे आज राजसाहेब काय बोलणार आहेत, काय काय पुढचा मार्ग आम्हाला सांगणार आहेत, तसं जशी तुमची इच्छा आहे तशी आमची इच्छा आहे की आज साहेब काय बोलतील.
वैयक्तिकरित्या तुम्हाला काय वाटतं? काय?
वैयक्तिकरित्या राजसाहेब जो निर्णय घेतील तो निर्णय माझा असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.